नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. pm kisan योजने आता सहा हजार नाही तर नऊ हजार रुपये मिळणार आहेत. तरी संपूर्ण व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. pm kisan योजनेअंतर्गत आता सहा हजार नाही तर नऊ हजार रुपये वर्षाला मिळणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, pm kisan सन्मान योजना अंतर्गत आता शेतकऱ्यांना सहा हजार रुपये प्रति न मिळता नऊ हजार रुपये प्रतिवर्ष शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून ही रक्कम दिली जाणार आहे. ही राज्य सरकारची वेगळी रक्कम असणार आहे. म्हणजे सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये रुपये आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत नऊ हजार रुपये प्रतिवर्ष दिले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये नऊ हजार रुपये प्रतिवर्ष कधीपासून दिले जाणार या संदर्भात सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि ही माहिती कोणाच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आली, ही माहिती कोणी दिलेली आहे आणि नऊ हजार रुपये दिले जाणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सातशे पन्नास रुपये प्रति महिना एक्स्ट्रा म्हणून देण्यात येणार आहे. ते कसे ते ते बघा. कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून जी रक्कम शेतकऱ्यांना दिली जात होती ती pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रति महिना पाचशे रुपये म्हणजे ते चार महिन्यामध्ये दोन हजार रुपये याप्रमाणे आता यामध्ये वाढ करून प्रति महिना सातशे पन्नास रुपये एवढी रक्कम शेतकऱ्यांना दिली जाऊ शकते. म्हणजेच चार महिन्यामध्ये तीन हजार रुपये याप्रमाणे वार्षिक नऊ हजार रुपये. तसेच pm kisan किसान योजनेला दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यात पाच वर्ष पूर्ण होणार आहे. म्हणूनच शेतकऱ्यांना दिली जाणारी ही मदत पुढील वर्षामध्ये वाढ दिली जाऊ शकते अशी दाट शक्यता कृषी तज्ज्ञांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तसेच बजेटमध्ये किती वाढ झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना याचा किती फायदा होऊ शकतो. pm kisan योजनेअंतर्गत तीस टक्केपर्यंत रक्कम वाढ करण्याची तयारी आहे, जे चालू वित्तीय वर्षामध्ये सहा हजार करोड चार रुपयांनी आहे. तसेच pm kisan योजनेअंतर्गत सुद्धा सतरा कोटी जादा बजेट वाढू शकते. त्यासाठी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तेरा हजार सहाशे पंचवीस करोड रुपये होता. या संदर्भात अजून क्लिअर माहिती आलेली नाही, पण कधीपासून नेमकी यामध्ये ॲड होऊ शकते, शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाची नऊ हजार रुपये दिले जाऊ शकते हे सुद्धा सांगतो. ही माहिती कोणी दिलेली आहे? कृषी मंत्रालय एक्सपर्ट कमिटीचे सदस्य आदित्य शेष यांचे सांगणे आहे की महागाई ही सध्याच्या मोसमी उत्पन्नातील घट म्हणजे शेतकऱ्यांचे खूप हाल होत आहे. त्यामुळे pm kisan योजनेअंतर्गत नऊ हजार रुपये दिले जाऊ शक्यता आहे. त्यामुळे गहू तांदूळ यांची एम पी I C वाढवणे तसेच pm kisan सन्मान निधीची योजनेचे अनुदान वाढवणे करण्याचे विचार चालू आहे. तसेच कृषी क्षेत्र दरवर्षी चार टक्के न सतत विकसित दर वाढ होत चाललेला आहे. यामध्ये वर्षाला सुद्धा जी मदत सरकारच्या माध्यमातून दिली जात आहे त्या मदतीमध्ये वाढ करण्याची तयारी केंद्र सरकारची चालू आहे. या संदर्भात माहिती केंद्र सरकारच्या माध्यमातून दिली जाणारे सर्वात प्रथम अपडेट घेऊन येत आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आला असेल तर नोटिफिकेशन ऑन करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओज आणि अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.